नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे नवी मुंबईतील पनवेल येथील नांदगाव या ठिकाणी. आपण बघू शकता शेकडो पर्यटक इथे आलेले आहेत आणि खूप चांगला नजारा आहे आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील पोलिसांची व्हॅन मी तिथे बघितलेली आहे. पोलीसही इथे प्रशासन आहे आणि मी दाखवू शकतो इथे भरपूर सारे पर्यटक एन्जॉय करत आहेत आणि पावसाळ्याचा आनंद आपले घेत आहे, परिवार, लहान मुले सर्वांसोबत. मी आपल्याला दाखवू शकतो की वरून जो पाण्याचा झरझरा येतोय तो खूप कमी प्रमाणात आहे, त्यामुळे इथे काही असं पर्यटकांसाठी खूप काही चांगलं वातावरण तयार झालेलं आहे. मी आता आपल्याला दाखवतो, छोटे मुले देखील इथे आहेत, बघू शकता, फॅमिली आहे, छोटी मुले आणि इथे काही लहान मुलं देखील इथे पाण्यात पोहतात, त्यांच्या फॅमिलीसोबत आहेत ते पण. आणि वरती देखील मी दाखवू शकतो काही प्रमाणात खूप पब्लिक आहे आणि एन्जॉय करत आहेत. आणि खरोखर इथे असं म्हणजे खूप चांगलं वातावरण आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीने देखील खूप काही चांगल्या इथे सुविधा आहेत. आम्ही दरवर्षी इथे येतो, बघतो. आज रविवार आहे आणि आज थोडाफार पब्लिकची वर्दळ देखील आपल्याला मी दाखवू शकतो चारी बाजूला. हा नमस्कार, मी आता दाखवू शकतो तुम्हाला इथे काही पर्यटक देखील इथून आपल्यासोबत आलेले आहेत आणि नक्कीच खूप छानपैकी वातावरण आहे इथे. मी आपल्याला दाखवू इच्छितो, बघू शकता चारी बाजूला पब्लिक आहे आणि छोटी मुलं देखील आहेत, बघू शकता, मी दाखवू शकतो. आणि वरती देखील पाण्याचा वेग देखील कमी आहे, त्याच्यामुळे पाऊसही खूप कमी आहे. आणि हवामान खात्याने सांगितलं होतं की 2 दिवस खूप काही पाऊस पडणार आहे, पण आपण बघितलं तर आज पाऊस शांत आहे. आपल्यासोबत काही पर्यटक आहेत. नमस्कार सर,
नमस्कार नमस्कार.
मराठी हिंदी sir?
Hindi Hindi.
Sir जी आप नमस्ते, आप अक्सर आते हो, कैसा लग रहा है आज आके आपको?
जी, मोस्टली इधर आते हैं हम लोग। आज का तो बहुत अच्छा बारिश हुई है और बड़ा मज़ा आ रहा है आज।
अच्छा, फैमिली के साथ आए हो?
फैमिली के साथ आए हम लोग, हमेशा फैमिली के साथ ही आते हैं।
अच्छा अच्छा, नमस्ते दीदी, आप भी अक्सर आती हो इधर?
नमस्ते. हाँ, आते हैं.
अच्छा, कैसा लग रहा है आज?
बहुत ही मज़ा आ रहा है, बहुत ही रोमांचक और बहुत ही बेस्ट, एकदम बहुत प्लेस है,
अच्छा लग रहा है.
अच्छा, मैं आपको बताना चाहूँगा, बहुत अच्छा आप बता रहे हो, लेकिन अभी जो देखा एक लोनावला में भुशीड़ा में घटना घड़ी, जैसे पूरा 2 फैमिली मुस्लिम फैमिली थी, दोनों भी जो बहके गई।
बेस्ट प्लेस। जी।
आप लोगों को कुछ बताना चाहोगे, संदेश देना चाहोगे?
नहीं, लोगों को जैसे ऐसे कभी कंडीशंस होता है ना, तो लोगों को हम अवेयर कर लेते हैं कि भाई पानी का तेज़ बहाव है तो प्रिकॉशंस लीजिए। <clears throat> अभी यहाँ पे तो ऐसा कंडीशंस नहीं है, यहाँ पे कोई डैम वगैरह है नहीं, तो ऐसा बहाव तो नहीं आएगा।
बराबर, नहीं जरूर सर, मैं भी देख रहा हूँ यहाँ ऐसा कुछ नहीं है, बहुत एंजॉयमेंट यहाँ पर वातावरण है और लोग भी बहुत एंजॉय कर रहे हैं। लेकिन आप उसी लिए लोगों की सुरक्षा के लिए कुछ बताना चाहोगे दीदी, आप लोगों को कैसी सुरक्षा करनी चाहिए?
जब जहाँ पे तेज बहाव हो वहाँ पे नहीं जाना चाहिए.
बराबर, अच्छा, दीदी ने भी बताया यहाँ पर तेज बहाव है, वहाँ पर नहीं जाना चाहिए. और मैं ज़रूर लोगों से अपील करूँगा, आप देख लेना सिचुएशन को कैसा, अगर पानी ज़्यादा है कम है तो वहाँ पर प्लीज़ मत जाइए. यहाँ पे फैमिली भी है, वो बता रही है अपने को.
वहाँ पे तो ऐसा नहीं है.
नक्कीच चांगली प्रतिक्रिया देखील लोकांची मिळत आहे की लोकही खूप हुशार समजदार झालेले आहेत. वातावरणाचा क्रेज बघून नक्कीच असं काही ठिकाणी जाण्याचा धोकादायक जाणं टाळता येतं. मी दाखवू शकतो, खाली काही प्रमाणात बघू शकता, फॅमिली एन्जॉय करत आहे. ओके, धन्यवाद.